एकूणच पावसाच्या प्रमाणात काय बदल होतोय हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महाराष्ट्राचा जिल्हानिहाय अंदाज बघताना अकोल्याच्या किंवा बुलढाण्याच्या उत्तरेला, जळगावच्या काही भागामध्ये, धुळ्याच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल अशी स्थिती निर्माण झालेली आहे. अगदी नाशिकच्या पश्चिमी भागातही थोड्या भागात हे वातावरण आहे. रत्नागिरी जिल्ह्यातही तुरळक पाऊस होतोय. सोलापूर दक्षिण, लातूर दक्षिण, धाराशिव दक्षिण आणि नांदेडमध्ये हलक्या पावसाचा प्रभाव निर्माण होतोय. रात्री या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. साधारण महाराष्ट्रात जिल्ह्यानिहाय जो पाऊस 6 जुलैपर्यंत झालेला आहे त्यामध्ये काय परिस्थिती आपण जर बघितली तर गोव्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. मुंबईमध्ये रायगड आणि मुंबई उपनगर या भागात पाऊस कमी आहे. इतरत्र सरासरीपेक्षा चांगला पाऊस झालेला आहे. तीच परिस्थिती आपण जर मध्य महाराष्ट्रामध्ये बघितली तर धुळे जिल्ह्यामध्ये सरासरीच्या वरती पाऊस आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागात सरासरीच्या वर 100 मिलीमीटर पाऊस दाखवण्यात आलेला आहे. सातारा आणि सोलापूरला पावसात घट दाखवण्यात आलेली आहे. अहमदनगरलाही पावसात घट दाखवण्यात आलेली आहे. मराठवाड्यामध्येही बहुतांश जिल्ह्यात पावसात घट आहे. विदर्भामध्ये देखील भंडारा जिल्हा अपवाद सोडता सर्व जिल्ह्यांमध्ये आत्तापर्यंतच्या पावसात घट आहे. म्हणजे एकूणच महाराष्ट्रामध्ये कोकण रिजन जर सोडलं तर किंवा मध्य महाराष्ट्रातील काही थोडा भाग सोडला तर सर्वच विभागात पावसाची घट नोंदली गेली आहे. पुढील 48 तासात पावसात काय सुधारणा होईल ते आपण बघतो. उद्या जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा अकोला, अमरावती, बुलढाण्यामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पाऊस वाढणं अपेक्षित आहे. 8 तारखेपासून मात्र मराठवाड्यात आणि विदर्भात काही विभागात म्हणजे खास करून अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, जालन्याच्या काही भागामध्ये, नांदेडच्या काही भागामध्ये, त्याचबरोबर विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये, यामध्ये अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा याही जिल्ह्यांमध्ये पावसात जोर आणण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर दक्षिण कोकणात हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता कायम आहे. 7 तारखेचा स्कायमेटचा अंदाज आपण बघितला तर विदर्भामध्ये पावसाला सुरुवात होईल असा अंदाज देण्यात आला आहे. मराठवाड्याच्याही पूर्व भागात पावसाळी अंदाज देण्यात आला आहे. दक्षिण कोकणात पावसाचं वातावरण कायम दाखवण्यात आलं आहे. 8 तारखेला या अंदाजात बदल होत असून मराठवाडा आणि विदर्भात पावसाचं प्रमाण वाढताना स्कायमेटने दाखवला आहे आणि जवळपास सर्वच मॉडेल आता विदर्भ मराठवाड्यात 8 तारखेला पाऊस दाखवू लागले आहेत. दक्षिण कोकणातही पाऊस वाढेल असा अंदाज आहे. ECMWF मॉडेलने महाराष्ट्रात बऱ्याच विभागात उद्या 7 तारखेला पावसाचा अंदाज दिला आहे. दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं हे पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. 8 तारखेला कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर निर्माण होण्याचा अंदाज ECMWFने कायम ठेवला आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या बहुतांश विभागात 8 तारखेला पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. ECMWF मॉडेलने विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरणाचा अंदाज हलक्या स्वरूपात ठेवलेला आहे. या वातावरणात 7 तारखेला मराठवाडा, विदर्भाशी थोडी प्रगती होण्याची शक्यता आहे. गोव्याच्या दरम्यानही पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. आपण 8 जुलैला देखील या मॉडेलनुसार महाराष्ट्रात कमी दाबाचा प्रभाव निर्माण होऊन पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता दर्शवण्यात येते आहे. जवळपास 9 तारखेपर्यंत हे वातावरण वाढत जाण्याचा अंदाजही या ठिकाणी दाखवण्यात आला आहे. त्यामुळं हलका कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रात निर्माण होईल असं जवळपास ECMWF मॉडेलच्या सर्वच व्हर्जननी दाखवलं आहे. सध्या महाराष्ट्राच्या दिशेने खास करून विदर्भाकडून पावसाळी वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे.